नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मनापासून स्वागत करतो. साधारणतः एक 20 दिवसापूर्वी, 15-20 दिवसापूर्वी मला सकाळी सकाळी विक्रांतचा फोन आला की आमचा आवडता घनघोर यूट्यूब चॅनलचा पत्रकार अश्विन अघोर, त्याला हॉस्पिटलाइज केला आहे आणि तो गंभीर आजारानं त्रस्त आहे. त्याच्यावर शस्त्रक्रिया करायची आहे आणि त्या शस्त्रक्रियेचा खर्च खूप मोठा आहे. 40-45 लाख रुपयांच्या वर खर्च येईल हेही त्यानं मला सांगितलं. त्यानंतर अश्विनच्या आर्थिक मदतीसाठीचं आवाहन देखील मी वाचलं आणि मग संबंधितांना फोन केला की किती जमतात ते बघा आणि उरलेले सारे मी देईन. बघा, अश्विनची लोकप्रियता किती मोठी होती ती. केवळ काही दिवसात जवळपास 28 लाख रुपये जमा झाले. पण दुर्दैव असं की शस्त्रक्रिया करायच्या केवळ एक दिवस आधीच आपला अश्विन, आमचा अश्विन आपल्याला सोडून गेला. त्याला मी इथे मनापासून श्रद्धांजली अर्पण करतो. मित्रांनो, आजही म्हणजे जवळपास 5 दशकानंतर, म्हणजे मला माझं जन्मगाव, आमचा विदर्भ सोडायला आता जवळपास 5 दशकं उलटलीत, पण आजही मी ती गावरान गावठी वऱ्हाडी भाषा जशीच्या तशी बोलतो. म्हणजे विदर्भात राहणारा एखादा ब्राह्मण देखील एवढी गावठी किंवा गावरान वऱ्हाडी बोलू शकणार नाही, त्यापेक्षा कितीतरी अधिक पटीनं चांगली वऱ्हाडी मी बोलतो. आणि ती सवय जाऊ नये किंवा ती बोलीभाषा मला विसरायची नसल्यानं मी अगदी दररोज जगात कुठेही असलो तरी विदर्भातल्या माझ्या एखाद्या मित्राला फोन करतो आणि त्याच्याशी या गावठी भाषेत बोलतो, संभाषण करतो. पण ही गावठी भाषा इथे मुंबईत बसून माझ्या लिखाणातून किंवा बोलण्यातून मी ती कुठेही येऊ देत नाही, कारण मला असं वाटतं की जर मी त्या पद्धतीची गावठी वऱ्हाडी बोललो किंवा चुकून ती भाषा जर माझ्या तोंडात आली तर माझी किंमत कमी होईल. पण आश्चर्य म्हणजे याच गावरान वऱ्हाडी भाषेच्या भरवशावर अश्विन अघोर मराठी विश्वात प्रसिद्ध होता.
त्याचे जे यूट्यूब चॅनलवरचे जे काय सारं तो बोलायचा ते त्याचे आवडते फॉलोअर्स अगदी कान देऊन ऐकायचे, त्याला मनापासून दाद द्यायचे. खरंच एक वऱ्हाडी भाषा जी इथे वापरण्याची भीती वाटते ती या अश्विननं जगभर नेऊन पोचवली किंवा मराठी विश्वात तिला एक वेगळं स्थान दिलं. एक मात्र राहून राहून आश्चर्य वाटतं, किंबहुना मला नेमकं तेच सांगायचं आहे की अमुक एखादा कलावंत किंवा पत्रकार, विशेषतः पत्रकारांनी बदनाम न होता, ब्लॅकमेलिंग न करता किंवा पत्रकारिता सोडून इतर कुठलेही उलटसुलट धंदे न करता अगदी प्रोफेशनली आपली पत्रकारिता जपायची असते आणि आर्थिकदृष्ट्या मजबूत व्हायचं असतं. अश्विनला नेमकं ते जमलं नाही, त्यामुळे एरवी त्या लिखाणाच्या प्रांतात साक्षात अर्जुन असणारा हा अश्विन आर्थिकदृष्ट्या मात्र धारातीर्थ पडला. वाईट वाटतं. मित्रांनो, खरोखरी पत्रकारांनी आपल्या आर्थिक बाबतीत लक्ष द्यायला हवं आणि आलेला पैसा कुठेतरी चुकीच्या ठिकाणी खर्च होणार नाही याची काळजी घ्यायला हवी, अन्यथा पत्रकाराचा अंतिम काळ फार कठीण असतो. जेवायला येतो असं हक्कानं सांगणारा अश्विन आता आपल्यात नाही, ही बातमी मनाला अस्वस्थ करते. आमचा हा अघोर आमच्या जीवाला कायमचं घोर दुःख देऊन गेला, त्यावर खरंच खूप मनापासून वाईट वाटतं. मित्रांनो, चंद्रशेखर बावनकुळे प्रदेशाध्यक्ष झाले आणि त्यांची भेट दुर्लभ झाली. क्वचित आता त्यांची भेट होते. आधी ते मंत्री होते तेव्हा त्यांची अनेकदा भेट व्हायची, गप्पा व्हायच्या, बोलणं व्हायचं. पण आता असं वाटतं की ते उगाचच प्रदेशाध्यक्ष झाले, कारण आता त्यांची भेट होत नाही. पण कधीतरी त्यांच्या घरी सकाळी जावं, भेट होते. आणि मित्रांना, माझ्या जवळच्या मित्रांना मी जेव्हा फोन करून सांगतो की उद्या सकाळी मी इडली सांबार खायला जाणार आहे, त्यावर ते लगेचच सांगतात, अच्छा म्हणजे तुम्ही बावनकुळे यांच्याकडे ब्रेकफास्टला जाणार आहात. थोडक्यात काय तर आजतागायत जेव्हा केव्हा मी बावनकुळेंकडे गेलो असेल आणि ब्रेकफास्ट घेतला असेल, इडली सांबार हा त्यांचा आवडता पदार्थ कदाचित तो नेमका आणि नक्की ब्रेकफास्टला असतो. अर्थात बावनकुळे हे पायाला भिंगरी लागल्यागत सतत मेहनत कष्ट घेत धावपळ करत राज्याच्या कानाकोपऱ्यात फिरत असतात. त्यामुळे बावनकुळे प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर कुठेही भारतीय जनता पक्षाची चौफेर प्रगती किंवा गती किंवा विकास खुंटला नाही, थांबला नाही. उलट भारतीय जनता पक्षाला आपल्या या राज्यात कायम यश मिळत आहे आणि बावनकुळेंच्या या कामाची पद्धत किंवा त्यांचं काम, त्याची प्रत्यक्ष मदत त्यांच्या मित्राला किंवा नेत्याला म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना होते आणि अप्रत्यक्ष मदत अर्थातच नरेंद्र मोदी यांना होते. विशेष म्हणजे बावनकुळेंनी मध्यंतरी त्यांची कार्यकारिणी जाहीर केली, पण त्या कार्यकारिणीतही कुठेही कटुता आढळली नाही. सगळ्यांना ती कार्यकारिणी मनापासून आवडली. म्हणजे नेमका आणि नक्की निर्णय कुठे आणि कसा घ्यायचा, कोणाला कोणत्या पद्धतीनं ॲडजस्ट करायचं, आपल्या पक्षात स्थान द्यायचं, मोठं करायचं, पुढे आणायचं, कुठलाही भेदभाव न पाळता, न बाळगता, कुठलीही दुश्मनी शत्रुत्व मनात न ठेवता, कुठलीही स्पर्धा डोक्यात न ठेवता बावनकुळे ज्या सकारात्मक पद्धतीनं त्यांचा हा पक्ष वाढवत आहेत, प्रदेशाध्यक्ष म्हणून काम बघत आहेत, खरोखर मनापासून खूप कौतुक वाटतं. अलीकडे बारीक होण्याचं फॅड वाढलं आहे. ज्याला त्याला बारीक व्हायचं आहे, आपलं अगडबंब शरीर कमी करायचं आहे. त्यामुळे विनोद तावडे यांच्यासारखे काही शरीरावर शस्त्रक्रिया करून घेतात आणि बारीक होतात, पण एखाद्याचीच ती शस्त्रक्रिया सक्सेस होते, यशस्वी ठरते. बहुतेकांचं त्यातून फार मोठं नुकसान होतं, काही तर जीव गमावून बसतात. त्यापेक्षा बारीक होण्याचा फार बाऊ करण्याची गरज नाही. बारीक होण्यासाठी कोणाहीकडे जाऊन पैसे उधळायची गरज नाही.
आपण आपल्या खाण्यावर जर नियंत्रण केलं, म्हणजे तुम्हाला जेवढं खायचं आहे ते नक्की खा, फक्त ते एका दमात भरपेट न खाता थोड्या थोड्या वेळानं थोडं थोडं खा, त्याचा फार मोठा फायदा होतो. विशेषतः तळलेले पदार्थ, मैदा, गोड आणि मांसाहार, त्यावर तुम्हाला नियंत्रण करायलाच हवं आणि जे फार सोपं आहे. फक्त जे ड्रिंक्स घेतात, जे दारू पितात त्यांना मात्र दारू सोडणं अशक्य असतं. फक्त त्यांनी स्वतःवर त्या बाबतीत देखील नियंत्रण करायला हवं. आठवड्यातून एकदा 2 पेग पुरेसे आहेत. मित्रांनो बघा, लवकरच तुम्ही नक्की आणि निश्चित बारीक व्हाल. अलीकडे मी तुम्हाला जे सांगितलं की बारीक होण्याचं फॅड वाढलं आहे, त्यात अनेक नेते आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत, खुद्द चंद्रशेखर बावनकुळे आहेत किंवा MSRDCचे सर्वेसर्वा अनिल गायकवाड आहेत. असे कितीतरी माझे मित्र अगदी चांगल्या पद्धतीनं बारीक होताना दिसत आहेत. बावनकुळे तर बारीक झाले आहेत, त्यामुळे त्यांचा उत्साह अधिक वाढला आहे, ते वयानं लहान दिसत आहेत आणि अधिक आकर्षक वाटू लागले आहेत. त्यामुळे नक्कीच हे घडणार आहे. या अलीकडल्या काही दिवसामध्ये मिसेस बावनकुळे ह्या काहीशा चिंतेत आहेत असं त्यांच्या जवळच्या मंडळींनी मला सांगितलं आहे. पण काळजी करण्याचं कारण नाही असं मला वाटतं. बावनकुळे नक्कीच सावध असतात, उगाचच काही बाही करत बसत नाहीत. चंद्रशेखर बावनकुळे हे शरद पवार नाहीत. म्हणजे बावनकुळे जे बोलतात त्याच्या नेमकं उलट करतात अशी त्यांच्याविषयी माहिती नाही. उलट बावनकुळे जे बोलतात ते नेमकं आणि नक्की करून दाखवतात. चंद्रकांत हंडोरे यांच्या विरोधात भारतीय जनता पक्षाला, अर्थातच प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांना अगदी सहज उमेदवार दिला असता आणि दिलेला उमेदवार अगदी नक्की निवडून आला असता, त्याला निवडून आणलं गेलं असतं. पण याच बावनकुळे यांनी राज्यातल्या जनतेला थेट मीडियासमोर येऊन सांगितलं की मी हंडोरे यांच्या विरोधात उमेदवार देणार नाही. आणि त्या क्षणी हंडोरे आणि काँग्रेस निश्चिंत झाली, कारण त्यांना माहिती आहे की बावनकुळे जे बोलतात तेच करतात. आणि पुढे नेमकं तेच घडलं, हंडोरे बिनविरोध निवडून आले. अन्यथा कफल्लक काँग्रेसचा उमेदवार पाडणं भारतीय जनता पक्षाला अगदी उजव्या हाताचा मळ होता. दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे समजा हंडोरे यांच्या विरोधात एखादा उमेदवार दिला असता तर तो उमेदवार निवडून तर आला असता, पण त्या उमेदवाराला काँग्रेसच्या कोणकोणत्या आमदारांनी मतदान केलं आहे हे उघड झालं असतं आणि नेमकं ते गुपित, ते सिक्रेट या दिवसात विशेषतः भारतीय जनता पक्षाला उघड करायचं नाही. त्यांना आणखी काही वेगळ्या पद्धतीचे धक्के काँग्रेसला आणि विरोधकांना द्यायचे आहेत. त्यामुळे या अत्यंत महत्त्वाच्या जागेवर भारतीय जनता पक्षानं पाणी सोडलं आणि अर्थातच चंद्रकांत हंडोरे यांची या कमकुवत उमेदवाराची लॉटरी लागली. फार पूर्वी मी वर्सोव्याला राहत असताना माझ्या शेजारी एक मुसलमान कुटुंब राहायचं. त्या कुटुंबातला जो प्रमुख होता तो दुबईत नोकरीला असायचा आणि त्याची पत्नी, मुलं आमच्या शेजारी राहायचे. वर्षातून एखाद्या वेळी, फार तर दोनदा तो मुसलमान दुबईवरून यायचा, तेव्हा मुलं धावत येऊन त्याच्या बायकोला सांगायची की आई आई बाबा आले. आणि या नवऱ्याच्या येण्यानं तिला आनंद न होता तिच्या छातीत धस्स व्हायचं आणि ती म्हणायची, आले असतील तुम्हाला खेळवायला आणि मला लोळवायला. अर्थातच तो जेव्हा दुबईला परत जायचा तेव्हा नेहमीप्रमाणे त्याची बायको प्रेग्नंट व्हायची. या मुस्लिम कुटुंबामध्ये आणि आपल्या राज्यातल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये किंवा संघ स्वयंसेवकांमध्ये मोठं साम्य आहे, कमालीचं साम्य आहे. कारण जेव्हा केव्हा बाहेरचा नेता त्याच्या कार्यकर्त्यांसहित भारतीय जनता पक्षात येतो किंवा पाठिंबा देतो तेव्हा या समस्त कार्यकर्त्यांच्या किंवा स्वयंसेवकांच्या छातीत यासाठी धस्स होतं की आता आपलं काय होईल. पण कार्यकर्त्यांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की या अशा पद्धतीच्या नेत्यांच्या येण्यानं कुठलीही काळजी करण्याची गरज नाही. उलट तुमचा एकेकाळचा कट्टर शत्रू, आजचाही मोठा शत्रू, फार मोठा विरोधक काँग्रेस आणि इतरही विरोधक भुईसपाट होत आहेत, संपत आहेत आणि तुमचं तेच तर स्वप्न आहे.
त्यानंतर अत्यंत महत्त्वाचं म्हणजे हे विरोधक त्यांचा केवळ अस्त होत नाही आहे, तर त्याचवेळी भारतीय जनता पक्षाचं हिंदुत्व जोर धरत आहे. तुमची हिंदूंची, हिंदू कार्यकर्त्यांची, स्वयंसेवकांची संख्या वाढते आहे आणि ते नक्कीच भविष्यात आपल्या या हिंदू राष्ट्राला फायद्याचं ठरणार आहे. आज अशोक चव्हाण आले, उद्या विजय वडेट्टीवार येतील, परवा यशोमती ठाकूर येतील, आणखी अनेक येतील. पण या साऱ्यांना विशेषतः संघ स्वयंसेवकांनी किंवा भाजपा कार्यकर्त्यांनी संघ आणि भारतीय जनता पक्षाची कार्यप्रणाली, कार्यपद्धत, त्यांचं मिशन, त्यांची काम करण्याची पद्धत आणि नेमकं हिंदुत्व हे समजावून सांगण्याची गरज आहे. या साऱ्यांना, या बाहेरून आलेल्या प्रत्येकाला विश्वासात घेऊन संघ आणि भारतीय जनता पक्ष राष्ट्राच्या हितासाठी कसा झटतो आहे हे नेमकं सांगितलं पाहिजे. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की या अशा पद्धतीच्या बाहेरून येणाऱ्या नेत्यांच्या संगे अनेक मुसलमान देखील येत आहेत किंवा त्यांना यायचं आहे, पण उगाचच त्यांना धर्मांतर होण्याची किंवा मुस्लिम धर्म संकटात येईल अशी भीती वाटत राहते. त्यांना देखील तुम्ही नेमकं समजावून सांगितलं पाहिजे की आमच्या हिंदूंमध्ये या पद्धतीची मुस्लिम विचारसरणी नाही किंवा ख्रिश्चन पादऱ्यांसारखे आम्ही वाह्यात नाही, आम्ही कुठलंही धर्मांतर घडवून आणत नाही. या उलट तुम्ही आमच्या संगे आल्यानंतर तुमच्या हे लक्षात येईल की भारतीय जनता पक्षामध्ये ते पूर्वीपेक्षा अधिक सुरक्षित आहेत आणि जगाकडे नव्यानं बघण्याची ऊर्जा त्यांना त्यातून मिळणार आहे. अर्थात हे मिशन नक्कीच संघ मोठ्या प्रमाणावर हातात घेणार आहे, पण त्याच आधी संघ स्वयंसेवकांनी आणि भाजप कार्यकर्त्यांनी आत्मविश्वास ढळू न देता किंवा आपलं महत्त्व कमी होणार आहे अशी भीती अजिबात न बाळगता त्यांनी या बाहेरून येणाऱ्यांना संघ आणि भाजपचं नेमकं महत्त्व विशद करणं अत्यंत गरजेचं आहे आणि ते तुम्ही करायलाच हवं. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.